सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की पुनीत निशीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. निशी खूप जोरात ओरडते आणि त्याला बाजूला ढकलून देतोय. पुनीत उठतो आणि विचारतो, रिश रिलॅक्स निशी, मी फक्त तुझी तब्येत बरी आहे का नाही हे बघत होतो. पण निशा निशीला त्याचे इरादे कळतात आणि म्हणते की प्लीज तुम्ही इथून जावा, मी ओरडा आरडा ओरडा करेन. हे ऐकून पुनीत म्हणतो की मी तुमची काळजीच घेतली, या व्यतिरिक्त मी काय केलं? तेवढ्यात मेघना तिथे येते आणि विचारते की काय झालं निशी? निशी म्हणते की हे माझ्या जवळ येत होते. यावर पुनीत म्हणतो की अगं नाही, मी तिची तब्येत व्यवस्थित आहे का नाही हे फक्त बघत होतो. मेघनाला पुनीतचा डाव कळलेला असतो, पण तो त्याला पाठीमागे घेत म्हणते की निशी काळजी करू नको यार, तू नांदिवलीवरून आली आहेस, तुला हे सगळं माहीत नसेल, पण तो तुझी तब्येतच काय तब्येतीची काळजी होती म्हणून तो म्हटला मी बघून येतो, बाकी काही नाही, तू काळजी करू नको, तू आराम कर, चल पुनीत तिला आराम करू दे असं म्हणून मेघना पुनीतला आपल्यासोबत बाहेर घेऊन जाते. बाहेर घेऊन गेल्यानंतर मेघना पुनीतला म्हणते की अरे पुनीत काय चाललंय तुझं, हे असं वागणं एक दिवस नीरजच्या डोळ्यासमोर येईल आणि निशी स्वतःच तोंडाने सांगेल आणि नीरज निशीवर लक निशीवर विश्वास ठेवेल. तुला आधीच माहीत आहे ना निशीवर नीरजचा किती विश्वास आहे, ते सगळ्यांना सोडून तो तिच्या मागे मागे करत असतो. पुनीत म्हणतो की हो हो मी ब ठेवतो लक्ष, इथून पुढे तुम्ही काळजी करू नका असं म्हणत असतो. चारू आपल्या हळदीची तयारी चाललेली असते, सगळे तिला हळद लावतात, पण ती एकटीच त्या लग्नात खूप खुश असते. हे ऐकून सगळेजण तिला अजिबात सांग समजवत असतात की चारू तुझं लग्न कुठल्या परिस्थितीत होते आणि तू काय खुश होते. चारू म्हणते की हो माझं लग्न एकदाच होणार आहे, माझं लग्न काही याआधी झालं नाही आणि यानंतरही होणार नाही, त्यामुळे मी माझ्या लग्नात खुश नाही व्हायचं तर कोणाच्या लग्नात खुश व्हायचं. मंजू म्हणते की चारू तुला खरंच समजवणं खूप महाकठीण काम आहे, हे हे म्हणते आणि तिथून निघून जाते. परत चारू आपला पूर्ण प्लॅन किती सक्सेसफुल झाला हे खूप आनंदात विचार करत असते. मेघनाचा चारूला फोन येतो आणि कुठपर्यंत हालचाल आहे हे विचारण्यासाठी मेघना चारूला फोन करते. चारू फोन उचलल्यानंतर म्हणते की बोला. हे ऐकून मेघना म्हणते की अगं काय करतेस तू, कधी लग्न आहे? हे चारू म्हणते की हो लवकरच लग्न होईल आणि या सगळ्यांची कायमची बोलती बंद होईल. या सगळ्यात आता मी कसं राज करते ते बघा, नाही या घराला सगळ्यांना वेगवेगळ्या दिशेला पाठवलं तर माझं नावसुद्धा चारू नाही असं म्हणत असते. मेघना म्हणते की ठीक आहे जाऊ दे, तुझं तरी मनासारखं होतंय, तू तुझी काळजी घे असं म्हणत असते. आणि चारू म्हणते की हो पण लवकरात लवकर डॉक्टरांचंही काहीतरी करायला हवं. मेघना म्हणते की हो ते आपण बघूच, पण तू पुढचा विचार केला आहे का की तुला तीन महिन्यांनी पोट दिसायला लागेल, मग घरात काय उत्तर देणार? चारू बोलते की त्याची तुम्ही काळजी करू नका, त्याचा मी पूर्णपणे प्लॅन बनवलेला आहे असं म्हणून ती मेघनाशी फोन ठेवते. इकडे ओवी लॅबवाल्या म मुलाला फोन करते आणि विचारते की काय झालं, रिपोर्ट भेटलेत का नाहीत? लॅबवाला मुलगा म्हणतो की हो, मी का करतोय प्रयत्न काढण्याचा, काढेन मी तुम्हाला आज रात्रीपर्यंत देईन असं म्हणतात. सकाळ दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर सगळेजण बाहेर येतात. सगळेजण आपल्या मुलीच्या लग्नाची तयारी करायची म्हणून आलेले असतात. अजून चारूचे वडील, मंजूचा भाऊ आणि आई आलेले नाहीत म्हणून सगळे विचारत असतात. तेवढ्यात ते येतात आणि विचारते की अगं दादा, तू एवढा उशीर का केला यायला? हे ऐकून तिचा दादा म्हणतो की लग्न व्हायला सुद्धा ना नशीब लागतं आणि मोठ्या माणसांकडून हौसमौस करायला तर त्यापेक्षा जास्त नशीब लागतं. आम्ही काल मुद्दामूनच आलो नाही, मुद्दामूनच उशीर केला, कारण हे लग्न नाही तर आपली केलेली तात्पुरती सोय आहे. हे ऐकून चारू म्हणते की बाबा, तुम्ही माझ्या खुशीत कधीच खुश का नाही होत? तुम्हाला अजिबात आवडत नाही आहे का? चूक मी केलेली नाही आहे, चूक श्रीनूची आहे आणि तुम्ही सगळेजण मला का दोष देत आहेत? हे ऐकून चारूचे वडील म्हणतात की चारू, श्रीनू किती संस्कारी आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे, यावर आमचा अजूनही विश्वास नाही आहे, पण फक्त खरं आहे म्हणून आम्ही तुमच्या लग्नात येतो, नाही तर या घरात कुणालाही तुमच्या लग्नाविषयी आनंद नाही आहे. हे सत्य तू जेवढा लवकर स्वीकारशील हे तेवढ्या लवकर तुझ्यासाठी चांगलं असेल. चारू म्हणते ना, या घरात कोणालाच माझी किंमत नाही आहे, असं वाटतं ना कधी कधी सगळं संपवून टाकावं, असं म्हणून ती तिथून निघून जाते. चारू रागात असते. ती म्हणते की या लोकांना वाटतं काय, हां सगळं स्वतःचंच खरं करायचं असतं, इथं माझ्या खुशीचं कोणाला पडलेलंच नाही. आधीच मी सांगत होते श्रीनूचं माझ्याबरोबर लग्न लावून द्या, तेव्हा जर सगळ्यांनी खुशीत दिलं असतं तर आज हा दिवस तुम्हाला पाहायला लागला नसता, असं म्हणून ती आतमध्ये जाते. मंजू भावाला समजवत म्हणते की अरे दादा, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तुला माहीत आहे ना चारूचा स्वभाव कसा आहे ते, तिला ते जे हवं असतं तेच ती करते. हे ऐकून तो म्हणतो की हो, याचीच मला भीती वाटते की हे सगळं खरंच असावं, नाहीतर ह्या सगळा प्लॅन असेल तर त्या पोराचं आयुष्य बर्बाद होईल. मंजू म्हणते की अरे असं का म्हणतोस दादा? त्यावर तो म्हणतो की कारण मी माझ्या मुलीला चांगलंच ओळखतो, तिला कुठली एखादी वस्तू पाहिजे असेल की ती त्याच्यामागे हात धुवून पडते, मग बाकीचा विचार करत नाही. त्यामुळे मला चारूची काळजी वाटते, ती या घरात ॲडजस्ट होईल का नाही याची खरंच खूप मोठी शंका आहे. बरं, ह्या दोघांचं लग्न व्हावं पण कमीत कमी तिने श्रीनूला समजून घ्यावं, व्यवस्थित संसार करावा, या पलीकडे माझं काहीही म्हणणं नाही असे चारूचे वडील घरातल्यांना म्हणत असतात. तेवढ्यात लाली वैतागते आणि म्हणते की हे सगळे संस्कार तुम्ही आधी तुमच्या मुलीला दिले असते तर हे दिवस पाहायला भेटले नसते. चारूचे वडील मान खाली बसलून अस मान खाली घालून असतात. तेव्हा कांता म्हणतो की लाले शांत बस, किती मोठ्या माणसांच्या मध्ये मध्ये करशील गं, ती त्यांची मुलगी आहे, त्यांना काय बोलायचं आहे ते बोलू दे, पण तुला कोणीसुद्धा अधिकार दिलेला नाही असं मध्ये बोलण्याचा.
तेव्हा ती शांत बसते आणि आत निघून जाते. इकडे निशी सारखाच पुनीतचा विचार करत असते की त्यानं असं का केलं. मेघनानं तिचं सांत्वन केलेलं असतं, पण तिला काही त्याच्या इरादे बरोबर वाटत नाहीत. निशी आपल्या काळजीत असते. ती म्हणते की आता मी त्यांना फोन करून सांगू का? नको, ते कामात असतील, त्यांना घरी आल्यावरच सांगेन असा निशी विचार करत असते. मेघना तिचं बाळ मारायचं कसं हे प्रयत्न करत असते, कारण तिला नीरजला आणि निशीला कायमचं वेगळं करायचं असतं. जर त्यांचं बाळ जिवंत सॉरी त्यांचं बाळ जर जन्माला आलं तर निशा आणि नीरज कधीच वेगळे होऊ शकत नाहीत हे मेघनाला कळालेलं असतं. त्यामुळे ती शक्य होईल तेवढे प्रयत्न निशीचा बाळ मारण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहे. पण याआधी निशीने नीरजला सांगावं. नीरजला निशीने सांगितल्यानंतर तो तिला स्वीकारेल आणि त्याच्या आईचा डाव उघडा पडेल. आणि इकडे सुद्धा ओवीला रिपोर्ट भेटल्यानंतर तिने सगळ्यांसमोर तिचा चेहरा आणावा आणि हा त्यांचं लग्न मोडून टाकावं. हे सगळं झाल्यानंतर चारूला सुद्धा घरातल्यांनी सगळ्यांनी धक्के मारून बाहेर काढलं पाहिजे आणि ओवीचं लग्न श्रीनूसोबत लावून दिलं पाहिजे. यासोबतच लालीलूसुद्धा चांगलीच समज देऊन व्यवस्थित वागायला लावलं पाहिजे. निशी आणि नीरजसुद्धा आईसोब आईचा चेहरा उघडा पडल्यानंतर स्वतः एकत्र येऊन एकत्र राहावेत आणि कायम खुश व्हावेत. नीरज आईवर रुसल्यामुळे कमीत कमी त्याला त्यांची चूक समजावी आणि त्यांनी माफी मागून परत एकत्र कुटुंबाप्रमाणे राहावं हे त्याच्या आईला लवकरच समजलं पाहिजे. सगळं असताना निशीचे सुद्धा सगळे डोहाळे पुरवले पाहिजे आणि तिला स्वखुशीने एक्सेप्ट केलं पाहिजे. मला वाटतं की पुढे व्हावं. तुम्हाला काय वाटतं तुम्हीसुद्धा नक्कीच व्हिडिओच्या कमेंटद्वारे मला सांगावं. ते सगळ्यांचा चेहरा कसा बाहेर यावा आणि तुमचं मत काय हे सुद्धा तुम्ही मला आवर्जून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.